महूद चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापूंच्या पत्राची घेतली दखल. कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळणार. दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कडाड रोडवरील चिकमहूदजवळ बंडगरवाडी पाटी येथे रोजगाराने कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. या अपघातात अश्विनी शंकर सोनार, इंदुबाई बाबा इरकर, शिरमाबाई लक्ष्मण जाधव, कमल यल्लाप्पा बंडगर, सुलोचना रामा भोसले, मनीषा आदिनाथ पंडित, सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर मीनाबाई दत्तात्रय बंडगर या गंभीर जखमी झाल्या होत्या. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 50,000 रुपयांची तसेच जखमी महिलांच्या उपचारासाठी 25,000 रुपयाची व्यक्तिगत मदत दिली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत. लवकरच कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल, असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. दिनांक 18 जून 2024 हा दिवस या कटफळ गावासाठी काळा दिवस म्हणून कायम ओळखला जाईल, कारण या दिवशी या सहा मजूर महिला लोकांच्या शेतामध्ये अगदी मजुरीने कामाला गेलेल्या होत्या. त्यांचे कुटुंब हातावरचे पोट म्हणल्यासारखे कामाला लोकांच्यात गेल्याशिवाय पोट भरत नाही अशी परिस्थिती असणाऱ्या या महिलांचे, कर्तृत्ववान महिलांचा त्या भरधाव वेगाने जाणाऱ्या माल ट्रक चालकाने जीव घेतला. त्या मजुरीवरून सुटल्यानंतर रस्त्याच्या कडेला गाडीची वाट पाहत घरी जाण्यासाठी उभा होत्या. यावेळी या भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक चालकाने अचानकच अंगावर गाडी घातल्यानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना आहे. या दिवशी अनेकांनी शोक व्यक्त केला, परंतु ही वेळ कुणावरही येऊ नये अशी ही घटना होती. धन्यवाद.